तर या पंढरीच्या वारीत अनेक विद्यार्थी सुद्धा सहभागी होत असतात. याच वारीत पुणे विद्यापीठाचे काही विद्यार्थी सुद्धा सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांनी एक खास भारूड सुद्धा सादर केलंय, पाहुयात.
हा सगळा निरेचा परिसर आहे, निराकाठ आहे आणि माझ्यासोबत आत्ता पुणे विद्यापीठाचे अ, प्राध्यापक फलफले सर आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे अ, इतर सहकारीसुद्धा आहेत. त्याच पद्धतीनं त्यांची सगळी मुलं देखील आहेत. अ, राष्ट्रीय स्वयंसेवक, राष्ट्रीय सेवा योजना जी अ, पुणे विद्यापीठाची आहे, अ, त्यांचे हे सगळे विद्यार्थी आहेत. तर मी या सगळ्यांना जाणून अ, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे की आज या वारीमध्ये त्यांचे हे उपक्रम सुरू आहेत, त्या उपक्रमांचं महत्त्व काय. फलफले सर, अ, स्वागत आहे तुमचं. अ, हा जो काही उपक्रमाचा भाग आहे, गेली एकवीस वर्षांपासून पुणे विद्यापीठ करत आहे, त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट काय होतं आणि आजपर्यंत अ, किती उपक्रम अशा पद्धतीचे पार पडलेत?
या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे की विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी शिक्षण न देता समाजामध्ये जाऊन समाज जाणून घेण्यासाठी, त्या विद्यार्थ्याला समाजामध्ये तयार करण्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय सेवा योजना यांच्या सहयोगाने राज्यातील वेगवेगळ्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना निमंत्रित करून मागील एकवीस वर्षापासून आपण हा दिंडी सोहळा हा सहा साजरा करत आहोत.